संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबीखालसा येथील मुळेश्वर महिला सहकारी दूध उत्पादक संस्थेचा रौप्य महोत्सवी सोहळा शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडला. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानभाऊ गुंजाळ हे होते. तर व्यासपीठावर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग घुले, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, माजी सभापती अजय फटांगरे, सरपंच बाळासाहेब ढोले, बाजार समितीचे संचालक सुरेश कान्नोरे, गोविंदराज शास्त्री अंजनगावकर, संस्थेचे संस्थापक सर्जेराव पाटील ढमढेरे यांसह आदी उपस्थित होते. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे आगमन होताच महिलांनी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. विविध मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सावता महाराज पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली.
हा महोत्सव साजरा करत असताना खरं सांगायचं म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी आपण या संस्थेची सुरुवात केली. अगदी एका छोट्याशा वडाच्या झाडाखाली आपण ही संस्था सुरू केली आणि या संस्थेचं आज बघतो तर आपण मोठ्या मोठ्या वृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि आपल्या संस्थेचे साधारणतः अठ्ठ्याण्णव सभासद आहे. या सभासदामध्ये पंचेचाळीस लोक दूध उत्पादक आहे. आणि या संस्था चालवत असताना आपण मध्ये क्लस्टर योजना आली, त्या क्लस्टरमध्ये आपण सहभाग घेतला. या संस्थेचं क्लस्टर झालं. क्लस्टरमध्ये आपण इतर संस्थेचं दूध गोळा करून संस्थेचा संस्थेला चांगल्या प्रमाणात नफा झाला. संस्थेमध्ये काम करत असताना साहेब तुम्हाला सांगतो, प्रचंड म्हणजे प्रचंड अडचणी. संस्था काढणं सोपं आहे पण संस्था चालवणं फार अडचणी. इथं वारंवार आज शेजारी पुणे जिल्हा आहे आणि खाजगी दूध संस्था असतील, गारवाला पेढ्याचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात चालतो आणि त्यामुळे दुधाची फार प्रचंड स्पर्धा आहे. खाजगी लोक दुधाच्या गाड्या पर गोठ्याला घेऊन जातात आणि दूध गोळा करतात. आपलं टायमिंग वेगळा असतो, त्यांचा टायमिंग वेगळा असतो. ते दूध कसं घेतात, कसं काय करतात आणि स्पर्धा करायला आपल्याला आपण त्यांच्या स्पर्धेमध्ये आहोत, त्या स्पर्धेपेक्षा चांगले आहे. आपण या उत्पादकांना अनेक योजना देतो, त्यामध्ये संघाचे अनेक अनेक योजना असतात, त्या योजनेमध्ये सहभागी होतो आणि आपण सभासदांना जास्तीत जास्त नफा देण्यासाठी प्रयत्न करत असतो. आपण संघाच्या मार्फत मिशन पन्नास एल अंतर्गत कालवड संगोपन योजना असेल, महिलांसाठी सेंद्रिय शेती असेल आणि अशा अनेक योजना राबवलेल्या आहेत. हे करत असताना साहेबांनी, साहेब त्यावेळी तुम्ही पहिले मंत्री झाले होते आणि आळफाटामार्गे संगमनेरला जात असताना तुम्ही आम्हाला भेट दिली होती, तेव्हापासून आमची संस्था सुरू झाली.
संस्थेच्या चेअरमन अलका ढमढेरे यांनी अध्यक्षपदाची सूचना मांडली व त्याला अनुमोदन सदस्य अंजली गाडेकर यांनी दिले.
मार्गदर्शक श्री लहानभाऊ गुंजाळ पाटील यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देते.
धन्यवाद ताई.
यावेळी उपस्थित मान्यवरांचा व अतिथींचा सत्कार करण्यात आला. तसेच रौप्य महोत्सवी वर्षात जास्त दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांचा जार व घड्याळ देऊन सन्मान करण्यात आला. महिला चांगल्या पद्धतीने संस्था चालवत असून संस्था भरभराटीस आणल्याने माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, संस्थापक सर्जेराव ढमढेरे, बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे आदींनी कौतुक केले.
आजचा कार्यक्रम वेगळ्या अर्थानं खूप सुंदर कार्यक्रम असं याचं वर्णन मला करावं लागणार आहे. म्हणजे सर्जेराव पाटील किती पुढारपण करीत असो, आजच्या पुढारी या सगळ्या महिला आहे आमच्या, हे पहिलं मान्य करा. आणि आजचे सत्कार सुद्धा खूप चांगले सत्कार झाले की महिलांचे सत्कार. वडीलधाऱ्या आमच्या ज्या आज्या आहेत, वडीलधाऱ्या ज्या भगिनी आहेत त्यांचा सत्कार हे आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आपल्याला समजावं लागणार आहे. कारण म्हणजे महिला दूध सोसायटी आपण चालवतो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तिचं संकलन आपण करत असतो. काही थोड्याशा इतर संस्थांचं दूध गोळा करून दोन हजार लिटरचं बल्क कूलर इथं काम करत असतं. तर ते चालत असताना बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की महिला नावाला महिला सोसायटी असते, कारभार दुसरेच पाहत असतात, घरचेच कारभार पाहत असतात. इथं थोडं असं वाटलं बरं का, का जरा आहे काही ना काही मान तुम्हाला आहे, इथं किती दम देत असो तुम्हाला, चालतं तुमचंच असं मला वाटून गेलं बरं का सगळं. काही असो, तेव्हा तुमची एक शक्ती आहे आणि भारतामध्ये म्हणलं तर निम्मी अर्धी शक्ती ती आहे. तुम्ही चाळीस बचत गट चालवता हे तर खूपच आश्चर्यकारक आणि चांगली गोष्ट आहे. त्याचा परिणाम एक झालेला आहे की तुम्ही थोड्या धाडसी झालेले आहे, पुढे येऊ शकता. पूर्वी आपण कुठेतरी पुरुष माणसं आले का आत घरात पळत असायचो, पुरुष माणसाकडून जायचं तर चपला हातात घ्यायच्या आणि मग जायचं, असे दिवस होते. परंतु आता जे काही काळ बदलत चालला, बचत गट येत चालले, त्याच्यातून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं अं, पुढारपण मिळायला लागलं, एकत्र येणं व्हायला लागलं. सुखादुखामध्ये सुद्धा तुम्ही एकामेकीच्या आता मदतीला झालेले आहे. कोणाला फारच त्रास झाला सासूचा तरी ती सांगू शकते की बा असं असं झालं मला आज त्रास. सुनाचं झालं तर ती सासू सांगते दुसरीकडं, म्हणजे एकदम काही एकतर्फी घेत नाही मी, <laughs> परंतु मन मोकळं करायला जी जागा असते मन मोकळं करायची जागा म्हणजे आता बचत गट आणि एकत्र येणं हे झालेलं आहे. आणि त्यामुळे तुमचे चेहरे जे आता कष्ट आहेतच, कष्ट काय चुकले असं नाही, कष्टाचं स्वरूप बदललं. पूर्वी सरपण काढावं लागायचं, दळण दळावं लागायचं, आता सगळं गायांचं याचं काळजी तुम्ही घेता. कष्टाला काही चुकल्या महिलांना असं नाही, सगळी अर्थव्यवस्था ह्या खूप मोठ्या प्रमाणात महिला सांभाळतात. हे आर्थिक पाहणीचे जे अहवाल असतात त्याच्यात सांगितलं जातं की देशातल्या महिला ही अर्थव्यवस्था सांभाळतात, देश पुढे जातो, याला कारण महिलांचं योगदान खूप मोठं आहे, हे मान्य करावं लागतं. आणि कुटुंबामध्ये तर सगळे मान्यच करतील का सगळं कष्ट, खूप कष्ट, या कष्टामध्ये एक सन्मान जो पाहिजे माणसाला. काय असतं, कष्ट काय चुकत नसतात, परंतु कष्टानंतर कुणीतरी आपल्याला शाबासकी दिली पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, आनंदी वातावरण असलं पाहिजे, एवढंच अपेक्षा असते. आणि माझ्या मते हे सगळं या दूध संस्थेच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला एकत्र पद्धतीनं ते करण्याला मिळतंय, हे काही नाकारता येणार नाही.
सांगितलं पाहिजे, त्यांना मी जुनी पत्रिका दाखवलेली आहे, कारण ते ही जी संस्था आहे, आता शांताराम शेठ त्याला सुद्धा साक्ष आहे, अण्णा कानुरे सुद्धा साक्ष आहे की ज्यावेळेस ही मुळा खोरे मुळा खोरे दूध संस्था ह्या पठार भागात स्थापन झाली, मुळा खोरे म्हणजे संपूर्ण भाग भोर साहेबांनी ती स्थापन केली, संपूर्ण भाग आणि जुना पूल आहे त्या ठिकाणी ते ते दूध संकलन चालू होतं. नंतर स्टँडवर झाल्यानंतर पूल गेल्यानंतर स्टँडवर बाबुला बाबाच्या जागेमध्ये ते चालू झालं, ओपन चालू झालं. ओपन चालू झाल्यानंतर हे दूध हे दूध आपलं त्यावेळेस संघ आपल्याकडे जात नव्हतं, हे दूध हे दूध अकोल्याला जात होतं. अकोल्याला दूध संघाकडे जाऊन ब्राह्मणवाड्याला त्याचा चिलिंग प्लॅन्ट होता आणि त्या चिलिंग प्लॅन्टवर जात होतं. परंतु भोरसाहेबासारखा माणूस दादा, जर आता तुम्ही म्हणता वचक नाही तुमचा, वचक वचक हा महत्वाचा आहे. भोरसाहेब जर रस्त्याने भेटले तर किती दूध गेलं, किती नाश झाला, किती गट झाली, आज तुम्ही पेमेंट केलं का, म्हणजे हे विचारल्याशिवाय कधीही आम्हाला सोडलं नाही. म्हणजे आमच्यावर त्यांचा वचक होता, आदरही होता, त्यामुळे ह्या संस्था खऱ्या टिकल्या, चालल्या. आणि त्यानंतर आम्ही ओपन तिथं चालू करू करीत असताना या ठिकाणी परत तुमच्या हस्ते त्यावेळेला तीस आठ एक्क्याण्णव रोजी त्यावेळेस तुम्ही चेअरमनच होते, फक्त चेअरमन असताना ते उद्घाटन केलं, भाऊसाहेबांच्या अध्यक्षतेखाली केलं, मधुकररावजी पिचड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळेस ते फार मोठं उद्घाटन केलं. ते दहा वर्ष मी त्या संस्थेचा चेअरमन होतो, परंतु नंतर काही गोष्टीमुळं आता तुम्ही म्हणताय नामदार बाळासाहेब थोरात जरी समजा जो युद्धामध्ये हरला तो कधी संपत नाही, जो युद्धामध्ये हरला तो कधी संपत नाही, परंतु ज्यांनी माघार घेतली मागे तो संपल्याशिवाय राहत नाही. माघार ही घ्यायचीच नाही कोणत्याच कामामध्ये, ज्या कामामध्ये पडलो आपण ते काम पूर्ण करायचं, हीच स्थिती आपण ठेवली पाहिजे आणि मग आपण पुढे चाललं पाहिजे. ती संस्था फुटल्यानंतर ह्या महिलांनी आमचं पहिलं दूध साडेचारशे लिटर पहिलं दूध आता आता शेत त्याच्यामध्ये आहे, श्रीधर कहाणी आहे. त्यावेळेला एवढं दूध होतं की एवढं दूध असताना दूध संस्था फुटली. कशी फुटली? नामदार साहेब की काही काही तोच चेअरमन, तीच माणसं पाहिजे असे सांगणारी लोक, त्यांनी ती संस्था फोडली आणि तरुणांना ती संस्था दिली. तरुणांना दिल्यानंतर त्या संस्थेचं एका वर्षामध्ये वाटोळं झालं. ती संस्था आज त्या ती जागा जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाची जागा आहे. तिथं इमारत आहे, जागा आहे, त्या जागेबद्दल तर कोणी काही बोलतच नाही, परंतु जी जागा तशीच पडलेली आहे. एवढं असताना आम्ही या ठिकाणी ह्या सर्व गाडेकर परिवारांनी, काशीद परिवारांनी आणि धनगरे परिवारांनी आणि कहाणे परिवारांनी ही संस्था चालवली. नुसती चालवली नाही तर ही मोठी इमारत आहे. या इमारतीच्या शेजारी जी एक जागा आहे ती जागा आम्ही त्या ठिकाणी इमारत बांधली होती, पहिली मोठी इमारत बांधली होती, परंतु ती दुसऱ्या जागेमध्ये गेल्यामुळं आणि ती जागा बदलायची पाळी आली. ती जागा बदलत असताना सुद्धा साहेब एवढा त्रास झाला की आम्हाला त्या ठिकाणी राहू सुद्धा देत नव्हते, कारण ही जागा होणारच नाही म्हणले. आता श्रीधर काय ही जागा म्हणजे इमारतच याच्याने होणार नाही, असं कसं काय? महिला आहेत त्या, या महिला रागनागी आहेत, या काही करू शकतात. त्यांनी इतकं कष्ट केले की ही जी संस्था आहे बावीस तेवीस लाखाची संस्था, एकही नवा पैसा कर्ज नाही, एकही नवा पैसा कर्ज न घेता ही संस्था एवढी उभी राहिली म्हणजे फुकट राहिली का? जो तालुक्याचा विकास झालाय तो फुकट झाला का? तांबा सावाशिवाचा विकास झाला का? लोक म्हणतात काय विकास झाला, पूर्वी विकासाचं काय योगदान आहे? कोणाला सहज म्हणतो माणूस काय योगदान आहे? योगदान असल्याशिवाय उभं राहतं का? तेव्हा सगळं योगदान हे नामदार साहेबांच्या एवढ्या तालुक्यामध्ये आहे. तुम्हाला आणखी पाच वर्षामध्ये कळल, चारच वर्षामध्ये कळल, एकदा बदल झाल्यानंतर किती कारखाने बंद पडले, किती दूध संस्था बंद पडले बदलल्यानंतर हा चेअरमन नको, ते संचालक नको म्हणूनसाठी, परंतु ते साखर कारखाने बंद पडले, ते दूध संघ बंद पडले, नव्याने परत जुन्या लोकांनी ते चालू केले. तसे नामदार साहेब एक मोठ्या धडाडीने या तालुक्यामध्ये विकास केलेलाच आहे. तुमचं आता हे सगळं तुमचं निळवंड्याचं पाणी दिसतंय, सगळ्याला दिसत. अहो विकास नामदार साहेब हा सगळा दिसतो, पण बोलत का नाही? दिसतो लोकांना सगळं कळतं, पण बोलत नाही. बोलत नाही म्हणजे का बोलत नाही? तर हे बरोबर नाही, कारण हा विकास नामदार साहेबाचाच आहे, त्यांच्याच नावा लागेल आणि पाच वर्षानंतर हा फार फार मोठा बदल होईल अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
आणि आज आज त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये नॅशनल हायवेच्या कडेला स्वतःची जागा आणि स्वतःची इमारत आज कोणतेही कर्ज न घेता त्यांनी इथं उभी केलेली आहे. खरोखर आंबी खालसामध्ये महिलांची खूप धडाडी असते, त्याच्यामध्ये दूध डेअरी असेल किंवा महिला बचत गट असते. साहेब, आमच्या आंबीमध्ये जवळजवळ चाळीस महिला बचत गट आहे आणि सगळे बचत गट अतिशय सुंदर पद्धतीने काम करतायत. सर्व महिला एकत्र येऊन चांगल्या प्रकारे सर्व काम करतायत. मी आज ह्या आजच्या निमित्ताने सांगू इच्छितो की खरोखर सहकार, आजचा जर सहकार आपण जर बघितला, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा सहकार हा संगमनेर तालुक्याचा सहकार आहे आणि या सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण आर्थिक समृद्धी होण्याचं काम चांगल्या प्रकारे होत असतं. आज जर आपण विचार केला की ह्या म्हणजे ह्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये चव्हाण यशवंतराव चव्हाण साहेबांनी सहकारची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यांच्याच पावला पावलं उठून आपल्या तालुक्यामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेब साहेबांनी साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, शेतकरी संघ असेल, या सर्व सहकारी संस्था उभ्या केल्या आणि चालवल्या आणि अतिशय सुंदर प्रकारे आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या सहकारी संस्था सर्व जर चांगल्या असतील ते आपल्या आहेत आणि या सगळ्या संस्था आपल्या सर्वांचे नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर प्रकारे चालू आहे. सहकारामुळे आर्थिक गणित या म्हणजे या ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारे होत असतं. आज तुम्हाला सहज एक माहिती म्हणून सांगतो, तालुका लेवलला संगमनेर तालुका म्हणजे महाराष्ट्रामध्ये तालुका लेवलला जर सर्वात जास्त बँका असतील त्या आपल्या तालुक्यामध्ये आहे, सर्वात जास्त ठेवी असतील त्या आपल्या तालुक्यामध्ये आहे, सर्वात जास्त मोटरसायकली असतील त्या आपल्या तालुक्यात आहे, सर्वात चाकी सर्वात जास्त चारचाकी असतील त्या आपल्या तालुक्यात. हे काय आहे तर सहकारातून जी समृद्धी होते, सहकारातून जे आपला आर्थिक गणित जे होतं ते आज आपल्या तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आपल्या सहज म्हणून सांगू इच्छितो की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आज बीकॉम मध्ये एस वाय बीकॉमला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी कारखाना कारखाना असेल, दूध संघ असेल, सर्व सहकारी संस्था कशा प्रकारे उभा केल्या आणि बा-, बाळासाहेब थोरात साहेबांनी कशा प्रकारे चालवल्या याचा अभ्यास आज एस वाय बीकॉम मध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये आज आला आहे, एम ए एम कॉम मध्ये आलेला आहे. हा का आलाय की आपला सहकार खूप चांगला आहे आणि सहकाराचं गणित, कारण बीकॉम म्हणजे कॉमर्स वाणिज्य शाखेला येणं म्हणजे हे काही सोपी गोष्ट नसते. आज आपलं पुणे विद्यापीठ सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे भारतामध्ये पहिल्या पाच मध्ये आहे आणि आपला धडा आणि आपला साहेबांचा धडा, सहकारचा धडा आज विद्यापीठामध्ये येतोय म्हणजे आपला सहकार खूपच चांगला आहे आणि त्याचा आदर्श लोकांनी घ्यावं आणि त्या आजकाल जे तरुण आहेत त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे म्हणून या दृष्टीने तिथे घेतलेला आहे. अतिशय सुंदर असा आपला साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे. साहेब, तुम्ही आज आमच्या पठार भागात आलात, आपले खूप खूप धन्यवाद.
एक दीड वर्षापूर्वी देखील आपण या इमारतीचंच उद्घाटन, किती एक दीड वर्ष झाले असतील हो, उद्घाटन समारंभ आपण या ठिकाणी केला. कार्यक्रम इथं झाला, खरा कार्यक्रम तिथं शाळेच्या प्रांगणात आपण तिथं झाला होता. आणि एक उत्कृष्ट संस्था म्हणून आम्ही आपल्या संस्थेकडे खरं तर बघत असतो. रस्त्याच्या कडेलाच इमारत आहे, जाता येता सतत लक्ष असतं, कायम इमारत त्या ठिकाणी दिसत असते. आणि खरं तर ही एक संस्था नाही आहे, क्लस्टर आहे. इथं दोन हजारचं बल्क कूलर आपण बसवलेलं आहे, दोन हजार लिटर दूध आपलं संकलन आहे. पण यामध्ये फक्त या संस्थेचंच हे दूध नाही, तर आजूबाजू ज्या परिसरातील आपले जे छोटे छोटे संस्था आहेत, समजा आंबी खालसेची मुळेश्वर संस्था ही जी आहे तिचं सहाशे लिटर दूध आहे. आपली शेळकेवाडीच्या दोन एडीपी आहेत, हनुमान संस्था आहे तिचं काही दूध आहे, सावता महाराज बोरबनचं दूध या ठिकाणी येतं, धुमाळवाडीची संस्था आपली आहे, लहूचा मळा आहे, तांगडीचे दोन संस्था आहेत, खंडगेदाऱ्याची संस्था आहे. असे सगळं मिळून जे दूध इथं येऊन इथं संकलित होतं आणि ते थंड करून संघाला पाठवलं त्या ठिकाणी जातं. तर अशा पद्धतीने क्लस्टर या ठिकाणी आहे आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन आपल्या संस्थेचं कायम त्या ठिकाणी असतं.
संस्थेचे कर्मचारी लक्ष्मण कचरे यांचा सेवापूर्ती समारंभ ही यावेळी पार पडला. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणारे सोसायटीचे सचिव अण्णासाहेब कान्होरे सेवानिवृत्त झाल्याने व मंडळ कृषी अधिकारी सुनील गोडगे यांची बदली झाल्याने त्यांनाही सन्मानित करण्यात आले. संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन सदस्य, सरपंच, उपसरपंच सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रभाकरराव भोर विद्यालयाचे शिक्षक नानासाहेब भोर यांनी केले, तर आभार सोसायटीचे माजी चेअरमन गोकुळ कहाणे यांनी मानले.
उत्पादक संस्था पंचवीसावा रौप्य महोत्सवी वर्धापन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपल्या राज्याचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला ते माननीय लहानभाऊ गुंजाळ साहेब, त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर दूध उत्पादक संस्थेच्या सर्व महिला सदस्या आणि उपस्थित सर्व मान्यवरगण बंधू भगिनी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले. या ठिकाणी खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलं, व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ambi Khalsa.